नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत श्री स्वामी समर्थ एकशे आठ वेळाच्या मंत्रजप. नक्की ऐका. रात्री झोपण्यापूर्वी मन अनेक विचारांनी भरलेले असते. चिंता, ताण आणि अपूर्ण इच्छा यामुळे मन शांत होत नाही. अशा वेळी स्वामी समर्थांचे स्मरण आणि मंत्रजप हा मनशांती व सकारात्मक ऊर्जेसाठी एक प्रभावी मार्ग आहे. हा स्वामी समर्थ इच्छापूर्ती मंत्र एकशे आठ वेळा तीन मिनिटात केल्यास मन स्थिर होते, नकारात्मक विचार दूर होतात आणि भक्ताला स्वामींच्या कृपेचा अनुभव येतो. कोणतीही अपेक्षा न ठेवता पूर्ण समर्पणाने केलेला हा जप झोप शांत लागण्यास मदत करतो. चला तर मग डोळे बंद करा, मन शांत करा आणि स्वामी समर्थांच्या चरणी स्वतःला अर्पण करा. श्री स्वामी समर्थ. शांत सुरुवात. डोळे बंद करा, श्वास आत घ्या आणि हळूच सोडा. मन शांत करा. स्वामी समर्थांचे स्मरण करा. मनात एकच भाव ठेवा, स्वामी, मी तुमच्या चरणी आहे. ॐ नमः श्री स्वामी समर्थाय नमः. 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 संकल्प व समाप्ती. श्री स्वामी समर्थ, माझी इच्छा तुमच्या चरणी अर्पण आहे. जी माझ्यासाठी योग्य असेल ती पूर्ण करा आणि मला शांत झोप द्या. तीन वेळा म्हणा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा, स्वामी दया. श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.